असं नाव आहे त्यांचं. यांनी करोडो मराठ्यांचे जे आधारस्तंभ आणि विश्वास आहे मनोजदादा जरांगे पाटील यांच्याविषयी अतिशय संतापजनक वक्तव्य केलंय. काय बोलले तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मनोजदादा जरांगे हे सुसाईड बॉम्ब आहेत म्हणतायत.
जुलमी सरकार भानावर या, भानावर या.
अरे मंत्री आमदार साहेब, सुसाईड बॉम्ब कुणाला म्हणतो आपण?
एकच मिशन आरक्षण,
आतंकवादी, नक्षलवादी. मनोजदादा जरांगे पाटील समाज सुधारक आहेत, गोरगरिबांचा लढा लढतोय, लाखो करोडो गरजवंत मराठ्यांचे ते आदर्श आहेत.
एकच मिशन.
अशा व्यक्तीला तुम्ही सुसाईड बॉम्ब म्हणतात. त्यांनी राजकारण करावं, कुठल्याही राजकीय व्यक्तीबद्दल बोलावं, पण करोडोंचा कायदेशीर कारवाई हा वकील संघ आणि सर्व वकील मंडळी सर्व जाती धर्मातील अवश्य करतील याची नोंद त्यांनी देखील घ्यावी. माझं नाव माझं नाव ॲडव्होकेट बाळासाहेब मगर, छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालय येथे वकिली करतो.
असला आज रोजी आमचे एक ते दोन कोटी बांधव मुंबईत गेलेले आहेत, पण संपूर्ण राज्यभरात आमचे चार ते पाच कोटी बांधव अद्यापही फिरत आहेत. सरकारनं हे लक्षात घेतलं पाहिजे. सरकारने जर मुंबईमध्ये आमच्या बांधवांना त्रास दिला तर राज्यभरातील मराठा समाज हा सरकारला त्रास दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जर मारणार नाही.
वाडी वस्तीवरती प्रत्येक शेतकरी कुटुंबातून त्या मराठी शिकणाऱ्या पोराचं आज लक्ष मुंबईकडे आहे. जर तिथं काही उन्नीस वीस झालं, मनोज दादा यांच्या तब्येतीला काही हानी पोहोचली तर सुरुवात या त्या गाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानानं जो मार्ग दिला त्या संवैधानिक मागणी घेऊन आणि त्या मार्गानेच मराठा समाज आंदोलन करतोय. परंतु जे इतर समाज आहे, माझी त्यांना सुद्धा कळकळीची विनंती आहे की मराठा समाज हा गरजवंत मराठ्यांचा, प्रस्थापित मराठ्यांच्या विरोधात चाललेला लढा आहे. त्यामुळं इतर समाजाच्या विरोधात कुठली अफवा पसरली त्यांच्या विरोधात मराठा समाज दाखवण्यात आला. मराठा समाजाचे काही चार समाजकंटक, इतर समाजाचे काही चार समाजकंटक एकमेकात येऊन जर वाद करत असतील तर तो एक बेबनाव असेल, एवढं लक्षात घ्या. कारण हे आंदोलन मोडीत काढण्यासाठी इथली शासन व्यवस्था कुठल्याही हद्दीपर्यंत जाऊ शकते. म्हणून कुठल्याही समाजानं, कारण आमचा लढा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा जगद्गुरु तुकाराम महाराजांनी कुणबी म्हणून उल्लेख केला, बरे झाले देवा कुणबीची केले. कालिदासांनी सुद्धा त्यांच्या पोवाड्यात महाराजांसमोर कुणब्यांचा राजा म्हणून उल्लेख केला. म्हणून कुणबी ही जमात जरी क्षत्रिय असली तरी कुणबी आहे. कुणबी म्हणजे बी पेरणारा व्यक्ती, शेती करणारा व्यक्ती. म्हणून हा लढा शुद्ध गरजवंत मराठ्यांचा आहे. पोट भरणारे नितेश राणे, पोट भरलेले विखे पाटील, पोट भरलेले शरद पवार, पोट भरलेले सुप्रिया सुळे, पोट भरलेले दरेकर, पोट भरलेले अजित पवार, पोट भरलेले रोहित पवार यांच्यासाठी हा लढा नाही. आज शरद पवार साहेबांच्या पक्षातले लोक या आंदोलनाच्या बाजूने बोलण्यासाठी शांत आहेत, दोन लोक सोडले तर. परंतु माझी कळकळीची विनंती आहे की सत्ताधारीमध्ये जे मराठा समाज आहेत तेही शांत बसले, त्यांना उद्याच्या मंत्रिपदाची, कोणाला राज्यमंत्र्याची, कोणाला महामंडळाची अपेक्षा आहे.
आरक्षणाची सुरुवात केली छत्रपती शाहू महाराजांनी. ते मराठा जातीतून येतात, पण त्यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं नाही, कारण त्यावेळच्या संकल्पना वेगळ्या होत्या. आरक्षण ही श्रीमंत होण्याची संकल्पना नाही किंवा योजना नाही, हे पण शाहू महाराजांना माहिती होतं. म्हणून प्रवाहाच्या बाहेर असलेल्या समाजाला प्रवाहात आणलं तरच इथल्या देशाचा, मातृभूमीचा, मातीचं कल्याण होईल त्या माणसाला माहिती होतं. आणि म्हणून शाहू महाराजांनी दलित समाजाला नोकऱ्यांमध्ये पन्नास टक्क्याचं आरक्षण दिलं. पुढे याच गोष्टीचं भान ठेवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या मागासवर्ग समाजाला जे प्रवाहाच्या बाहेर होते, हजारो वर्ष त्यांच्यावर अन्याय चालू होता, त्यांना घटनेमध्ये संरक्षितरित्या संरक्षित संरक्षण देऊन आरक्षण दिलं. आज ते आरक्षण दिलंय पंधरा चार आणि सोळा चार मध्ये दिले घटनेच्या, परंतु मंडल कमिशन या बी पेरणार असेल तर त्या शेतकरी मराठा वर्ग कुणबीत येत नाही का? तुम्हाला कुठल्या नोंदी लागतात, कुठल्या अटी लागतात?
पण सुप्रीम पण सुप्रीम कोर्ट असं म्हणतं का मराठा ही जातच अस्तित्वात नाहीये.
आणि राहिलं सुप्रीम कोर्टाच्या टिशा चौकात जाळायचा कार्यक्रम घ्या आणि आमच्या टिशीवर लिहिलेलं मराठा हे नाव खोडून आम्हाला तिथं कुणबी लिहायची परवानगी द्या. मला सांगा सर, आज मुंबई चाललो ना, मागणी बेकायदेशीर म्हणता येत नाही. जग कुठे गेलं, चंद्रावर गेलं, मराठा समाज वाट बघतोय, याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. सरकार जबाबदार असेल.
आपलं नाव सांग, आपलं नाव सांगा पुन्हा.
माझं नाव ॲडव्होकेट दत्ता हुड पाटील, मी राहिला. आणि आम्ही हे आज आमचं मोर्चाचं निमित्त एवढंच होतं की आमचा मनोज दादांच्या कुणबी प्रमाणपत्राच्या मागणीला पूर्ण समर्थन. केनेकर साहेबांना आत्ताच भारतीय जनता पार्टीकडून पद मिळालं. केनेकर साहेब हे करत त्यांनी त्यांच्या पक्षाची त्यांनी त्यांच्या पक्षाची जरूर सर्व समाजाचं करतात. त्यांनी फडणवीस साहेबांची बाजू घ्यावीच, त्यांचे ते नेते आहेत, पण त्याचबरोबर अव्यवस्था होत असलेल्या मराठ्यांसाठी दोन शब्द बोलावे. आम्ही त्यांच्यावर नितांत प्रेम करू, अन्यथा उद्या चौकात आम्ही केनेकर साहेबांना जा विचारू आणि त्यांना विचारूच आम्ही तुम्ही मराठा आरक्षणासाठी काय केलं.
विखे पाटलांना आपण विरोध केला. विखे पाटील उपसमितीचे अध्यक्ष आहेत. आपण त्या अध्यक्षपदाच्या विरोधात आहात का विखे पाटलाच्या विरोधात आहात?
सरकारने समिती नेमली, काय म्हणून नेमली समितीचा काय उद्देश होता समितीचा की मराठा समाजाला आरक्षण देईल. विखे पाटलांनी पत्रकार परिषद घेऊन मराठा आरक्षणाचा मार्ग सांगितला का? जर राज्य सरकार आरक्षण देऊ शकत नाही तर विखे पाटलांनी उक्ती समितीचे प्रदेश हे आहेत ना, त्यांनी त्यांच्यावर जबाबदारी ना, त्यांनी सांगा ना समोर येऊन. विखे पाटलांची जबाबदारी होती की नगरमधून जाणाऱ्या मराठा समाजासाठी रस्त्यावर उभं राहण्याची. ते समितीचे पदाधिकारी आहेत, यांचं कर्तव्य हे यांचं कर्तव्य पार नाही पडेल. आम्ही त्यांच्यावर बोलतोय, ठीक आहे तुमच्याकडे मंत्रीपद आहे, तुम्ही मजा करा, आता एक दिवस येईल की आम्ही मराठ्यांच्या पुढे रस्त्यावर उतरू. आम संपत्ती संरक्षित करून ठेवायची नाही. विखे पाटील इतके दिवस काँग्रेसमध्ये होते, आता बीजेपीत गेले, त्यांनी त्यांची राजकीय भूमिका घ्यावी, पण समाजाच्या पलीकडे जाऊन घेऊ नये, एवढंच आमचं त्यांना म्हणणं आहे. आमचं त्यांच्यावर आतापर्यंत नितांत प्रेम होतं, पण त्यांनी त्या प्रेमाची परतफेड केली नाही. त्यामुळे विखे पाटील काय, पवार साहेब काय, आणखी कोणता पाटील येऊ द्या, त्या सगळ्यांच्या आम्ही विरोधात आरक्षणाच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्या माणसाच्या.
धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव ॲडव्होकेट दत्ता हुड पाटील. आणि सगळं आमच्या लक्षात आहे. आम्ही का शांत आहे आम्हाला माहिती आहे. आम्ही मोठ्या भावाच्या भूमिकेत या समाजात, या राज्यात राहतो. आम्हाला अराजकता माजवायची नाही, पण ही सरकारची इच्छा आहे की हा समाजाचा उद्रेक कसा होईल आणि हा समाज इथून पुढे शंभर वर्ष कसा इतर दीनदलित दुबळ्यांच्या आणि ओबीसीच्या नजरेमध्ये कसा विषारी बनल, याचा सगळ्यात जास्त प्रयत्न इथल्या सरकारचा चालू आहे. पण आम्ही शिकलेली शाहू फुले आंबेडकर वाचलेली पोरं आम्ही इथं अराजकता माजू देणार नाही. आमचं आरक्षण तर घेऊच, इथला ओबीसी समाजही आम्ही सोबत घेऊ, तेही आमच्यावर प्रेम करतात, आम्ही त्यांच्यावर प्रेम करतो. कुठल्याही सामान्य माणसाला न दुखवता आम्ही आरक्षण घेऊन दाखवू, पण सरकारला ठिकाणावर आणून वटणीवर आणू, लांब गेलं नाही आम्ही आमचे कामं सोडू. ज्या दिवशी हे दौऱ्यात येतील आम्ही यांच्या रस्त्यात उभे आहेत, एवढंच सांगतो. आणि
एकच मनोज दादा, तुम आगे बढ़ो, एक मराठा.
हम तुम्हारे साथ हैं.